श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 22 नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. देव अत्यंत मायाळू आहे. श्रीराम जय राम जय जय राम. देव अत्यंत मायाळू आहे. तुम्ही फार कष्ट करून इथे येता. किती दगदग, किती त्रास तुम्हाला सोसावा लागतो. बरे, इथे आल्यावर हाल काय कमी होतात? परंतु इथे कशासाठी आपण येतो, आपल्याला काय हवे आहे हे आपल्याला कळते का? आपल्याला देव खरोखरच हवासा वाटतो का? याचा विचारच आपण फारसा करीत नाही. आपल्यावर काही संकट आले किंबहुना आपले काही वाईट झाले की आपण म्हणतो, देवाने असे कसे केले? असे म्हणणे यासारखे दुसरे पाप नाही. देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा एक वेळ परवडला, कारण तो देवाने वाईट केले असे तरी म्हणणार नाही. देव खरोखर अत्यंत मायाळू आहे. त्याला कुणाचेही दुःख सहन होत नाही. कोणत्या आईला आपल्या मुलाला दुःख कष्ट झालेले आवडेल? म्हणून देवाने माझे वाईट केले ही खोटी समजूत प्रथम मनातून काढून टाका. द्रौपदीला जेव्हा वस्त्रहरणासाठी दुःशासनाने भरसभेत खेचले तेव्हा तिला वाटत होते की पांडवांना हे सहन होणार नाही, ते माझी विटंबना होऊ देणार नाहीत, ते दुःशासनाची खांडोळी करतील. तिला पांडवांबद्दल विश्वास वाटत होता. दुःशासनाने जेव्हा तिच्या पदराला हात घातला तेव्हा तिने आशेने धर्माकडे पाहिले. धर्माला वाटले आता विरोध केला तर आपले सत्याचे व्रत उघडे पडेल, म्हणून त्याने लाजेने मान खाली घातली. हे कसले अहमपणाने लडबडलेले सत्य! तीच स्थिती इतर पांडवांची झाली. पुढे तिने भीष्माचार्यांकडे पाहिले, परंतु त्यांनीही मान खाली घातली. तेव्हा मात्र तिने जगाची आशा सोडली आणि कळकळीने परमात्मा श्रीकृष्णाला हाक मारली आणि त्याने अनेक वस्त्रे पुरवून तिची अब्रू रक्षण केली. पुढे तिला एकदा श्रीकृष्ण भेटला असताना तिने त्याला विचारले की आधीच तू माझ्या बचावासाठी का नाही धावलास? तो दुष्ट केस धरून मला खेचून नेत असतानाच तू का नाही धावलास? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, त्यात माझा काय दोष? मी तुझ्या रक्षणासाठी आतुर होतो, परंतु तुला पांडवांची आणि इतरांची आशा होती. ते रक्षण करतील असे तुला वाटत होते. मला दरवाजा खुलाच नव्हता, मग मी कसा येऊ? तू जगताची आशा सोडलीस आणि मला बोलावलेस, त्याबरोबर मी तुझ्या भेटीला धावलो.
जगाची आशा आसक्ती सोडल्याशिवाय परमेश्वराला आपली हाक कशी पोचेल? ज्या गोष्टीवर आपले प्रेम असते त्याच गोष्टीची आपल्याला नड लागते. आपल्याला देवाची नड लागली आहे का? देवाचे प्रेम लागायला त्याच्या अखंड सहवासात राहण्याची अत्यंत जरूर आहे. आणि हा सहवास जर कशाने साधत असेल तर तो एक त्याचे नाम घेतल्यानेच साधेल. भगवंताचे नाम घेऊन त्याचे प्रेम मिळवा, हेच माझे सांगणे आहे. सर्व विसरून भगवंताला ओळखले की तो कृपा करतोच. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपण या मायारूपी जगतामध्ये अडकलेलो असतो, त्याच्यावर आपला भरोसा असतो, पण खरं तर जो अंतिम शाश्वत सत्य आहे त्या परमेश्वराचं आपल्याला विस्मरण झालेलं असतं. आणि जोपर्यंत आपण या जगताची आस सोडत नाही तोपर्यंत हा भगवंत आपल्या पाठीशी कसा उभा राहील? त्याला आपला आवाज, आपली हाक कशी ऐकू जाईल? तो खरं तर अत्यंत मायाळू आहे, आपली प्रत्येक गोष्टीत काळजी वाहणार आहे आणि तोच आपला खऱ्या अर्थाने पाठीराखा आहे. म्हणूनच अशा या भगवंताचं नित्य स्मरण ठेवणं, त्याच्या चरणी आपलं सारं अर्पण करणं म्हणजेच आपल्या आयुष्यात समाधानाची प्राप्ती करणं आहे. पण यासाठी अर्थातच त्याचा अखंड सहवास आपल्याला लाभणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच त्याचा हा सहवास लाभण्यासाठी आपल्या गुरुने जे आपल्याला नाम दिलेलं आहे त्या नामात आपण रंगून जाणं आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण त्याच्या नामात रंगून जातो सर्वस्वाने, त्यावेळी तो सदैव आपल्यासोबत असतोच असतो. असं हे परमेश्वरामध्ये अखंड विलीन होणं, रंगून जाणं तुम्हा आम्हा साऱ्यानेच या नामाने साध्य हो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.